आपल्या शरीरातील uric acid वाढल्यास सांधेदुखी, गाठी आणि युरिन विषयक त्रास होऊ शकतो. योग्य आहार आणि जीवनशैलीतील बदल केल्याने uric acid नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नेमके कोणते बदल आपल्या आहारामध्ये करावे आणि काय उपाय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, भरपूर पाणी प्या. दिवसाला आठ ते दहा ग्लास पाणी प्या. शरीरातील टॉक्सिन्स आणि जादा uric acid लघवीद्वारे बाहेर टाकण्यासाठी मदत होते. नंबर दोन, लो पुरिन डाएट. कमी असलेला आहार खावा. यामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या, पालक वगळून तुम्ही सफरचंद, केळी, संत्री, पेरू खाऊ शकता. संपूर्ण धान्यात ओट्स, ब्राऊन राईस घेऊ शकता. तर लो फॅट दही आणि ताकाचाही समावेश करू शकता. आता काय टाळावं तर रेड मीट, बोकडाचं मटण किंवा सी फूड ज्यात प्रॉन्स, मासे, अल्कोहोल, विशेष करून बियर तुम्ही टाळावी. जास्त साखर आणि मैद्याचे पदार्थ टाळावे. आता घरगुती उपाय. लिंबू पाणी. कोमट पाण्यात एक लिंबू पिळून सकाळी प्या. आवळा हा देखील तुम्ही दररोज एक ते दोन खाऊ शकता. त्याचा रसही तुम्ही घेऊ शकता. बडीशेप आणि जिरे पाणी हे शरीर डिटॉक्स करायला मदत करते. गाजर आणि बीटरस ज्यामध्ये uric acid कमी करण्यासाठी फायदेशीर घटक असतात. मेथी दाण्याचा काढा यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. जर uric acid खूप जास्त वाढलं असेल आणि सांधेदुखी किंवा सूज जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल केल्यास uric acid नियंत्रणात ठेवता येते. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरही फॉलो करा. स्वस्थ रहा, स्वस्त खा आणि मस्त दिसा.